नमस्कार मंडळी, आपण आज बनवणार आहे चटपटीत अशी छोले भटुऱ्याची भाजी. छोलेची भाजी बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी छोले घेतलेले आहे आणि ते कुकरमध्ये शिजायला टाकलेले आहे. आणि साईडलाच आपण आता तव्यावरती कांदा फ्राय करणार आहोत. टोमॅटो, कांदा, आलं, लसूण आणि तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर टाकू शकता, नाही तर ऑप्शनल आहे ती. थोडंसं तेल टाकायचं, कांदा चांगला मऊ असा परतून घ्यायचा, गोल्डन ब्राऊन करायचा. तुम्हाला जर खडे मसाले आवडत असेल तर खडे मसाले घालू शकता, पण मी शेवटी एक सिक्रेट असा मसाला घालणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर जा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे इंटरेस्टिंग असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आणि हसत राहा, आनंदी राहा आणि खात राहा. आता आपण टाकणार आहोत टोमॅटो, आलं आणि लसूण हे सगळं त्याच्यामध्येच फ्राय करणार आहोत. वेगळं वेगळं करायची गरज नाही, कारण की वेळ पण वाया जातो आणि <laughs> तेल पण वाया जातं. काही हरकत नाही. आणि तुम्ही चेक करू शकता, थोडंसं मऊपणा आला ना तर साईडला काढून घ्यायचं. आणि ही छोले भटुऱ्याची भाजी खूप छान लागते आणि चपातीसोबत पण छान लागते. आणि मला ना <laughs> माझं खाणं वेगळं आहे, मला पाव असतो ना, पावासोबत खूप आवडते, पण माझे मिस्टर बाहेरचं खाऊ देत नाही, हो खाऊ देत नाही, म्हणून मी पोळीसोबत खात असते. हेल्दी फूड. आणि आपले छोले शिजलेले आहेत, मस्त मऊ शिजून घ्यायचे, म्हणजे जास्त शिजवायची गरज नाही पडत नंतर. आणि नंतर मिक्सरमध्ये चांगलं हे वाटण वाटून घ्यायचं बारीक, थोडं जास्त पण बारीक घासून नका करू. आणि मी इथं कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आता मस्त तेल टाकायचं आहे. तुम्हाला किती ऑइली पाहिजे तसं तेल टाकायचं आणि तुम्हाला तरी लागत असेल तर जास्त तेल टाका. आणि आमच्या आवनात जास्त तेल नाही आवडत म्हणून मी कमी टाकलं आहे. आता एक हिरवी मिरची घ्या आणि ही हिरवी मिरचीची टेस्ट वेगळीच लागते. कोणी लाल मिरची टाकतं, मी हिरवी मिरची टाकत असते. आणि मी आता हिंग वगैरे टाकले, लाल तिखट टाकले आणि तुमचे जे मसाले असतील ते मसाले पण टाकू शकता. आणि माझा सिक्रेट मसाला शेवटी तुम्हाला नक्की बघायला मिळेल, त्याच्यासाठी स्टे ट्यून. आणि मी कोथिंबीर आहे ना तेलामध्येच फ्राय करते, कारण की कोथिंबीर तेलामध्ये गरम केल्यावरती म्हणजे परतून घेतल्यावरती तिची टेस्ट वेगळीच लागते. आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. वरतून पण टाकत जा आणि तेलामध्ये फ्राय केल्यावरती वेगळीच टेस्ट लागते. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त तरी आलेली आहे. आणि हा आहे माझा सिक्रेट मसाला, <laughs> म्हणजेच एव्हरेस्टचा छोले भटुरे मसाला, छोले मसाला.
आणि असं मस्त मसाला एकदम फ्राय करून घ्यायचा, एकदम मस्त शिजू घ्यायचा. त्याला पाणी तेल सुटलं पाहिजे, सॉरी. आणि थंड पाणी घेऊ नका, गरम पाणीच घ्या, कारण की गरम पाण्याची टेस्ट वेगळी लागते आणि थंड पाण्याने वेगळीच टेस्ट लागते. आणि हा आहे एव्हरेस्टचा छोले मसाला, मला खूप आवडतो आणि याची टेस्ट वेगळीच असते, थोडंसं आंबटपणा असतो त्याच्यामध्ये. आणि बघू शकते, वा वा वा, किती छान अशी भाजी दिसते ना, तोंडाला पाणी आले असेल तुम्हाला पण. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा एकदा, खूप छान लागते. बाजरीच्या भाकरीसोबत पण छान लागते आणि चपातीसोबत पण छान लागते आणि पावासोबत आहा हा, मला तर खूप आवडते. आपण भटुरे वगैरे एवढी कष्ट नाही घेत, पण चपातीसोबत छान लागते. आणि नक्की ट्राय करा. एव्हरेस्टचा मसाला आहे ना, पहिले स्टार्टिंगला परतायच्या वेळेस, मसाला परतायच्या वेळेस थोडंसं टाकायचं आणि नंतर आहे ना शिजत शिजत आल्यावरती तो मसाला टाकायचा. एवढी भन्नाट भाजी लागते, वा वा वा. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला. आणि खात राहा, आनंदी राहा आणि प्रेम देत राहा. Thanks for watching. Bye guys.